लाल्या! जाऊ दे पुढे, जाऊ दे लाल्या, बाहेर जातो बघ. गेला. ओंकार घाणेकरला घेऊन तो डायरेक्ट कबड्डीच्या भेटलंय. या ठिकाणी या कॉम्प्युटरच्या जगात 21व्या शतकात सुद्धा माणुसकी किती.
देवीची जोडी मैदानात पळताना आपण पाहतोय.
वडेरकरांचा साज आहे, नवीन ड्रायव्हर आहे. वडेरू म्हटलं की दिलीप कातकरांचं नाव आवर्जून येतं, ज्यांचा एक काळ बेताज असा बैल पळायचा कायम वडेरूतले कातकर. सुंदर आणि सोन्याची जोडी कशाला वळ घे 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 आत घे आत घे हो.
नांगरणी स्पर्धेच्या निमित्ताने या व्यासपीठावर असणारे या गावचे सरपंच सुभाष भागडे, सरपंच दीपक भागडे, त्याचप्रमाणे आमचे मित्र.
बघूया पिंट्या वासराला घेऊन कसा धावतोय. सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांचं मनापासून आभार मानतो. जोडी सुटली. रोहित गाणेकर निर्वाणवाला घे बाहेरच्या बाणाला आत घे, बैल कुठं जातोय पुढे. फिरव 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 फिरव. वाढायला पाहिजे गती, वाढायला पाहिजे गती, वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर, पण बाहेर न बाहेर चाळके चिचगरीकर तयार होतोय सुट्टी करायला. स्वतः किरण कदम, बोरगाव उपसरपंच विशाल नावले, इकडं ओंकार महाडिक. एकापेक्षा एक मातब्बर आहेत, पण बैल उभा राहील. ए, पिंट्या! चल, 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 फिरो फिरो फिरो. गेला पिंट्या, वासराला घेऊन गेला.